रामकृष्ण हरे माऊली. माऊली चालती पंढरीची वाट, माझे बाप आणि आई आहे विठ्ठल रुक्माई, माझी बहीण चंद्रभागा. आणि खरं तर या चंद्रभागेला बहीण पाठीमा बहीण मानणारे अनेक लोक आहेत, या चंद्रभागेला माता मानणारे, वेगवेगळ्या उपमा देणारे अनेक लोक आहेत. पण ही नेमकी चंद्रभागा स्वच्छ ठेवण्याची, ह्या नदीची, ह्या चंद्रभागेची काळजी घेण्याची नेमकी जबाबदारी कुणाची आहे, ह्यासाठी आजचा स्पेशल व्हिडिओ. नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून आपण सातत्यानं या चंद्रभागेच्या नदीच्या सातत्यानं जी हेलसांड होते किंवा येथे दुर्दशा होते किंवा मोठ्या प्रमाणात ह्या चंद्रभागे नदीतला या पात्रातला जो वाळू उपसा होतोय त्या संदर्भात आपण सातत्यानं व्हिडिओ करत आलोय, त्या ठिकाणी लोकांना दाखवत आलोय, प्रशासनाला या ठिकाणी सा सातत्याने हे व्हिडिओ इथला दाखवत आलोय. त्यामुळं कुठंतरी ह्या वर्षीची वारी किंवा ह्या वर्षीची त्या ठिकाणी गर्दी असेल ही तर जर त्या वर्षीपेक्षा मोठ्या प्रमाणात वारी सांगितले, पंधरा सोळा लाख किंवा सतरा लाखाच्या आसपास भाविक या वारकरीमध्ये या नदीमध्ये त्या ठिकाणी येतात. आलेला प्रत्येक वारकरी या नदीमध्ये चंद्रभागेमध्ये स्नान करून आपल्या देवाचं, पांडुरंगाचं बा विठ्ठलाचं दर्शन त्या ठिकाणी माऊली घेत असतो. पण या नदीमध्ये आल्यानंतर खरं तर ही चंद्रभागा नदी ठेवण्याची सर्वस्वी जबाबदारी जेवढी प्रशासनाची आहे तेवढीच इथल्या वारकऱ्यांची देखील आहे असं म्हणावे लागेल. कारण या नदीमधल्या आलेला वारकरी ज्या पद्धतीनं आपल्या कपडे असतील, आपले चपल्या असतील, अनेक आपल्या वस्तू या नदी पात्रात सोडतो, त्यामुळे कुठंतरी ही नदी अस्वच्छ होते असंही म्हणावं लागेल. आणि सातत्यानं जर आपण किंवा इथले सामान्य लोक पंढरपुरातली प्रशासनावर जर ओरडत असतील सातत्यानं की तुम्ही काळजी घेतली पाहिजे नदीची, प्रशासनानं तर काळजी घेतली पाहिजे ह्या मताशी आपण सहमत आहेच, पण वारकऱ्यांची पण तेवढी जबाबदारी आहे नदीमध्ये. कारण ही याला आपण बहीण मानतो, ह्याला आपण आई मानतो, ह्याला आपण माता मानतो. विठ्ठल अगदी काटेवरती या चंद्रभागेच्या उभा आहे, पण या नदीची काळजी आपण स्वतः वारकऱ्यांनी एक आत्मीयतेने घेतली पाहिजे. यावर्षी दिंडी खरंच मोठ्या प्रमाणात आहे. पंढरपुरामध्ये जेवढी गर्दी आहे तेवढीच बाहेरच्या त्या ठिकाणी वाखरीचा भाग असेल, इकडं पासष्ट एकर असेल, इकडं गोपाळपूरपर्यंत त्या ठिकाणी रांग गेली आहे. आणि हे सगळे वारकरी, काही वारकरी अगदी आंघोळ करून गेलेत किंवा स्नान करून गेलेत आणि उद्या मोठ्या प्रमाणात सर्व दिंड्या या पंढरपूरमध्ये येतील. काही दिंड्या आलेल्या आहेत, काही दिंड्या पंढरपूरच्या वेशीवरती येऊन थांबलेल्या आहेत आणि उद्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होतील. आणि आज जे दिंड्यामध्ये जे लोक आले ते ते या पंढरपूरमध्ये येऊन या नदीमध्ये स्नान त्या ठिकाणी करतात आणि परत आपल्या दिंडीकडे जातात. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही चंद्रभागा नदी स्वच्छ राहिली पाहिजे. खरं तर मध्यंतरी आपण महाराष्ट्र माझावरती एक व्हिडिओ बघितला असेल की नदीचा वाळू उपसा होत असेल किंवा अनेक ठिकाणी अतिक्रमण होत असेल नदीमध्ये, त्यामुळे कुठंतरी इथल्या प्रशासनाकडून किंवा इथल्या पंढरपूरकराकडून त्या ठिकाणी प्रशासनावर रोष दिसत होता. प्रशासन या सातत्यानं काळजी घेत नाही असं सांगितलं जात होतं. पण आता सध्याला भारतीय विकास ग्रुपच्या माध्यमातून अगदी चारशे लोक या नदीमध्ये स्वच्छतेसाठी किंवा पंढरपूरमध्ये स्वच्छतेसाठी आल्याचं त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. त्यामुळे ही नदी आता जरी स्वच्छ असली तरी पण वारकरी त्या ठिकाणी अतिशय या नदी आपण थोडक्यात घाणच म्हणू की वारकरी या ठिकाणी अतिशय घाण करतोय. त्यामुळे हे कुठंतरी वाचलं पाहिजे, वारकऱ्यांनी स्वतःनी काळजी घेतली पाहिजे नदीची. ही नदी आपली आहे, हे आपण जपली पाहिजे. पुढच्या पिढीला काहीतरी आपण त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काहीतरी दिलं पाहिजे, दाखवलं पाहिजे. नदी आपल्या ज्या पद्धतीने वारकरी या विठ्ठलाच्या भक्तीसाठी येतो त्या पद्धतीने ही नदी असेल, पंढरपूरचा भाग असेल, स्वच्छ ठेवणं ही आपली सर्वस्वी जबाबदारी आहे. वेगवेगळ्या भाग आहेत. खरं तर अतिशय वाईट या ठिकाणी वाटतंय की प्रशासनानं ह्यावेळेस महिलांसाठी वेगळा कक्ष त्या ठिकाणी कपडे बदलण्यासाठी महिला कक्ष वेगळा सेपरेट उभा केला असला तरी पण महिला त्या ठिकाणी जाताना दिसत नाहीत, अगदी उघड्यावरती त्या ठिकाणी कपडे बदलताना दिसतात. मग प्रशासनानं नेमकं करायला पाहिजे काय, नेमकं प्रशासनाची जबाबदारी काय हे तर त्या ठिकाणी अजून त्या लोकांना समजलं नाही. म्हणजे लोक प्रशासनाने केलं काय पाहिजे त्या ठिकाणी महत्त्वाचं या सांगितलं जातंय.
आता जर तुम्ही बघितलं, अ, नदीत पा पात्रात पाणी आहे. गेल्या वारीला आपण व्हिडिओ केला होता की नदी पात्रात अगदी थोडं पाणी होतं, अ, त्यामुळे वारकऱ्यांची हेलसांड मोठ्या प्रमाणात झाली होती, पाणी अस्वच्छ होतं. पण त्या अस्वच्छ पाण्यातसुद्धा वारकरी आपल्या त्या ठिकाणी स्नान करत होता. पण ह्या वारीमध्ये अ, अगदी पाणी भरपूर अशा म्हणावं लागेल, अ, वाळवंटात लोक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बसली होती. मग त्यामुळं कुठंतरी आपण स्वतः एक काळजी वाहू म्हणून या ठिकाणी नदीची स्वच्छता केली पाहिजे. पडलेल्या त्या ठिकाणी कपडे उचलले पाहिजे, पडलेल्या पत्रवाळ्या असतील किंवा चपल्या असतील उचलून त्या ठिकाणी डस्टबिन केले आहे, त्या ठिकाणी टाकण्याची सोय केली आहे, त्या ठिकाणी टाकली पाहिजे आणि ही नदी स्वच्छ ठेवली पाहिजे. तर पंढरपूरला येणाऱ्या वारकरी हा सामान्य वारकरी, शेतकरी वारकरी मोठ्या प्रमाणात असतो आणि प- अगदी असुशिक्षितपासून सुशिक्षितपर्यंत. आता आपण एका अ, त्या ठिकाणी गंध लावणाऱ्या काकांची मुलाखत घेतली. वेल एज्युकेटेड माणसाची सुद्धा या वारीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. अगदी लहान बाळापासून वयस्कर माणसंसुद्धा या वारीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. पण एक पंढरपूरचा आपण एक पत्रकार किंवा पंढरपूरचा नागरिक म्हणून एक अतिशय कळकळीने गोष्ट सांगावी वाटते की या ठिकाणी जे आपली जबाबदारी आहे ते सर्वांनी त्या ठिकाणी अ, पार पाडली पाहिजे, नदी स्वच्छ ठेवली पाहिजे, एवढ्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.